नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपलं सर्वांचं काव्यरसरंजनमध्ये मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला प्रतिभावंत संतांची समृद्ध परंपरा आहे. त्यातील संतांच्या काही रचनांचा आपण पुढील काही भागात अभ्यास करणार आहोत. पंढरपुरी वास करणाऱ्या विठ्ठल रखुमाईला वंदन करून आषाढ विशेष उपक्रमास सुरुवात करूया. आषाढ महिना सुरू झाल्याने आपण सगळे संत मंडळींच्या अभंगात रंगून गेलो आहोत. हे अभंग वरवर सोपे वाटतात, पण त्याचा अंतरंगातील गर्भित अर्थ समजून घेतला तर संतांना नेमकं काय म्हणायचं आहे हे आपल्या छान लक्षात येतं. वेगवेगळ्या अभंगातून प्रतीत होणारी आशय घनता आपल्याला अचंबित करते की ही संत मंडळी कोणत्या विद्यापीठात शिकली की इतकं अर्थपूर्ण पण सोप्या रीतीने अध्यात्माचं तत्त्वज्ञान त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं, म्हणजे ते पोहोचवू शकले. आपण अभंगांमधलं जो खोल अर्थ तो आता आपण समजून घेणार आहोत. पहिला अभंग आहे भक्तियुगातील वारकरी संत केशवदास यांचा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. आषाढ महिना सुरू झाला की विठू नामाचा अखंड गजर सुरू होतो, कारण आषाढ महिन्याला वारीची झळाळी असते. विठूच्या नामाचा गजर करत वारकरी पालख्या घेऊन पंढरीची वाट चालू लागतात. तिथे विठुराया युगे 28 उभा आहे ना वाट बघत. विठूचा गजर म्हणजे विठू नामाचा जयघोष करणे, त्या नामाचा महिमा, त्याच्या भक्तीचा महिमा घोषित करणे. मोठ्या आवाजात, उत्साहाने, टाळ मृदुंगाच्या घोषात केलेलं हे नामस्मरण. विठूचा गजर म्हणजे हरिनामाचा गजर हे श्री विष्णूंचे रूप. आपल्या आराध्याकडे जाण्याचा, त्याच्या कृपेचा अनुभव घेण्याचा मार्ग म्हणजे गजर. वारकरी संप्रदायातील संत केशवदास यांच्या या गजराने भीमा तीर दुमदुमून जातो. हो, पण अजून भीमा तीरावर पोहोचायला थोडा वेळ आहे, वारकऱ्यांना जवळ आलेलेच आहेत.
पण खरं सांगायचं म्हणजे आपले व्याप ताप सोडून हे मनाच्या तळातून शांत असलेलं चालतं बोलतं गातं विश्व, वारीचं विश्व पुढे पुढे सरकत असतं. विठुरायाही काय कौतुक करतो पहा आपल्या भक्तांसाठी. त्यांनी वरुण राजाला सांगितलंय, माझ्या भक्तांच्या पायाला चटके बसू देऊ नकोस. मग मेघराजा पाण्याच्या घागरी ओतून भक्तांचे पादप्रक्षालनच करतो जणू. या वाटेवर चालणं वारकऱ्यांसाठीही सोपं नसतं. इथपर्यंत पोहोचण्यासाठी किती आटापिटा केलेला असतो त्यांनी. हातात झेंडा आहे हरिभक्तीचा, तो घेऊन हा संतांचा मेळा, त्याला केशवदास या संतांचा मेळा गोपाळांचा असं म्हणतात. पंढरीच्या वाटेवर मांडलेला हा खेळ, त्यात रंगून गेलेले हे गोपाळ, त्यांनी पक्का निश्चय केलाय, म्हणजे देवाचं कौलच घेतलाय की आपल्या आयुष्याच्या अखेरपर्यंत हा गजर करायचा, म्हणजे हा नेमच केलाय. त्यासाठी केशवदास किती सुंदर उपमा आणि रूपकं उपयोजतात ते आपण आता पाहू. की म्हणजे शब्द पण पहा ना की कसे घेतलेत, की नांगर, बैल, पवन म्हणजे वारा, उखळण आणि प्याला. सामान्य माणसाच्या रोजच्या परिचयातले शब्द आहेत हे त्यांनी जे अभंगामध्ये घेतलेले आहेत सगळे. की नांगर कसला धरलाय, आता शेतामध्ये काय पिकवायचंय. नांगर धरला सत्वाचा, म्हणजे सात्विक वृत्ती, जिथं रजतमाला थारा नाही. क्रोध, मोह, माया हे सगळे अडसर बाजूला करूनच हा झेंडा हाती घेतलाय त्यांनी. वारीमध्ये या सात्विकतेला आलेलं उदाहरण पाहता हे आपल्याला 100% पटतं. म्हणजे तिथे प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याला माऊली म्हणते, म्हणजे गजरच चाललेला असतो हा सुद्धा, माऊली माऊली. विठू माऊली ही त्यांच्यात सामील आहे ही भावना पक्की असते. सत्वगुणाचा नांगर हाती धरल्यावर मनालाच बैलाचं काम दिलं. आता हे मन वाऱ्याच्या वेगाने चौखूर धावणारं, मग त्याला बांधून ठेवून एका जागी स्थिर केलं. आता उखळात घालून पिकवलेलं जे धान्य आहे ते स्वच्छ करायचंय, कांडायचंय.
एरवीची जी उखळ ती दगडी किंवा कठीण लाकडाची असते. इथे मात्र उखळण प्रेमाची काढली, भगवत प्रेमाने भरलेला भक्तिभाव. तिथे स्वस्थ बसून, तेही गुरुजवळ, म्हणजे इथे पांडुरंगच आहे ना अवतीभोवती. मग त्या उखळणीतून बाहेर येणारा ज्ञानाचा प्याला, म्हणजे आता उखळण तर सुरू झाली, त्यातनं काय बाहेर येतंय तर जणू अमृतच ते प्राशन करायला मिळणार. पण षड्रिपू आहेत ना सगळीकडून टपून बसलेले. जर षड्रिपूंनी डोकं वर काढलंच तर ही कामक्रोधाची पाखरं उडवायला यांच्याकडे पंचतत्वाची गोफण तयार आहे. पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण. आपलं शरीर ज्या पंचतत्वाने तयार झालेलं आहे त्यावर नियंत्रण ठेवलं की ही पाखरं उडून जाणार. त्यासाठी जागृत असायला हवं. मग ही जागृती या वारीमधल्या मंडळींमध्ये पूर्णपणाने आहे, कारण त्यांच्या हाती तो ज्ञानाचा पेला लागलेला आहे. मग तोच जणू धोंडा या रिपूंवर टाकून हाती घेतलेला झेंडा ते पुढे पुढे नेणार आहेत. तो त्यांना पुढे न्यायचाच आहे. धोंडा घेतला ज्ञानाचा करीतसे जागरण, म्हणजे जागरण करायचे, जागृती आहे ही अशीच टिकवायची आहे. त्यासाठी त्यांच्या हाती धोंडा आहे, तो कसला आहे? तो ज्ञानाचा आहे. हेच केशवदासांना सांगायचं आहे. आता आषाढी एकादशीला भक्त चंद्रभागा तीरी जाणार, तिथे विठूच्या गजरात हरिनामाचा झेंडा रोवणार. त्यासाठीच हा संतांचा म्हणजे गोपाळांचा, ते सगळे जे वारकरी आहेत ते संतांच्या सान्निध्यातूनच पुढे जात आहेत. मग संतांचा मेळावा म्हणजे गोपाळांचा मेळावा, म्हणजे वारकरीसुद्धा गोपाळच झाले इथे. मग हा गोपाळांचा मेळा पुढे पुढे चाललेला आहे. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. रामकृष्ण हरी.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण. कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. उखळण प्रेमाची काढिली, उखळण प्रेमाची काढिली. स्वस्थ बसुनी सद्गुरुजवळी, स्वस्थ बसुनी सद्गुरुजवळी. प्याला घेतला ज्ञानाचा तोच अमृताचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण. पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण. धोंडा घेतला ज्ञानाचा करीतसे जागरण. केशवदास म्हणे संतांचा, केशवदास म्हणे संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
आत्ताच आपण सौ वैशाली भावे यांच्या भावपूर्ण आवाजात हा अभंग ऐकला. त्यांच्या भक्तिपूर्ण आवाजात केशवदासांचा हा अभंग आपल्याला पंढरपुरी घेऊन गेला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जर हा भाग आपल्याला आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझी विनंती असेल की आपला अभिप्राय द्यायला विसरू नका. आता विराम घेऊया. लवकरच पुढील भागात भेटण्यासाठी धन्यवाद.